माझं नाव संजना आहे, वय 25. मी पुण्यात राहते आणि एका प्रायव्हेट कंपनीत ब्रँड मॅनेजर म्हणून काम करते. माझं लग्न अजिंक्यसोबत 2 वर्षांपूर्वी झालं. सुरुवातीला आमचं नातं खूप जवळचं आणि सुंदर होतं, पण आता तो सतत कामात गुंतलेला असतो. ऑफिसमधून आल्यावर जेवतो आणि लगेच झोपतो. मी दिसायला सडपातळ, गोरी आणि खूपच आकर्षक आहे. ऑफिसमध्ये आणि सोसायटीत बऱ्याच जणांच्या नजर माझ्यावर असतात, पण मी कधीच कुणाकडे वळून पाहिलं नव्हतं. पण अजिंक्यच्या दुर्लक्षामुळे मी हळूहळू आतून तुटू लागले. मी दुपारी मार्केटला जाते, साडी नेसलेली, केस मोकळे. रस्त्याच्या कडेला उभे असलेले काही पोरं माझ्या मागून पाहतात. त्यांच्या नजरा माझ्या कमरेवर, माझ्या चालण्यावर असतात. ते गप्पा टाकतात, पण सगळ्या नजरांमध्ये फक्त एकच भावना, ही आपल्या सोसायटीत राहते ना. कधी कधी मी मुद्दाम थोडं हसत पुढे जाते, पण लक्ष देत नाही. पण मलाही जाणवतं. मी दुपारी कपडे वाळत घालते. बाल्कनीत झुकून एक एक कपडा काठीवर टाकत असते. खाली बघितलं तर सोसायटीच्या समोरच्या बिल्डिंगमध्ये तो सावळा मुलगा, जिममध्ये जाणारा, तो असतो. त्याच्या हातात बॉटल, पण नजर माझ्या वळलेल्या शरीरावर. मी जाणून बुजून अजून थोडं झुकते. कपडा अडकतो, मी अजून वाकते. तेव्हा तेव्हा मी बघते, त्याचा श्वास खोल गेलेला असतो. तो हलकेच जीभ ओठांवर फिरवतो आणि नजर माझ्या पाठीवर स्थिर करते. मी कपडे लावून आत जाते, पण मनात हसू येतं. सगळ्यांचं लक्ष आहे, पण मी तरीही कुणाकडे वळत नाही. पण मनात मात्र असं वाटतं, कोणी एक तरी असा असावा जो फक्त पाहणार नाही, तर मला समजेल. एका शनिवारी माझा लहान दीर ओम आमच्याकडे काही दिवस राहायला आला. तो नुकताच नाशिकवरून पुण्याला नोकरीच्या शोधात आला होता. वय 22-23, शरीराने फिट, चेहऱ्यावर एक सहज आकर्षण. अजिंक्य सकाळी 8ला कामावर जात असे आणि संध्याकाळी उशिरा परतत असे. त्यामुळे दिवसभर फक्त मी आणि ओम. सुरुवातीला ओम खूपच लाजाळू वाटायचा, पण मी जाणून बुजून त्याच्यासमोर साडी नेसून फिरत असे. कधी केस मोकळे करून, तर कधी त्याच्याजवळ जाऊन बोलायचे बहाणे करत असे. एका दुपारी मी त्याच्या बादेताली बाजूला बसले आणि त्याच्या हाताला हलकं स्पर्श केलं. तो गडबडला, पण नजरेनं काही बोलल्यासारखा भास झाला. मी त्याच्या डोळ्यात पाहिलं. एक अनामिक हुरहुर होती. त्या रात्री मी त्याला विचारलं, "ओम, तुला एकटं वाटतं का?"
तो म्हणाला, "कधी कधी, पण तुझ्यासोबत बोलून बरं वाटतं." त्या रात्री मी त्याच्यासाठी स्पेशल डिनर केलं. जेवणानंतर मी ओमला म्हणाले, "आज अजिंक्य उशिरा येईल, थोडं वाईन ओपन करूया का?" मी स्वतःचे केस मोकळे सोडले, लिपस्टिक हलकीच लावली आणि त्याच्यासमोर बसले. गप्पा सुरू झाल्या, नजरा एकमेकांमध्ये गुंतल्या आणि मी हळूच त्याच्या जवळ जाऊन त्याचा हात हातात घेतला. तो श्वास रोखून माझ्याकडे पाहत होता. मी त्याच्या गालाला स्पर्श केला आणि काही क्षणातच आमच्यातील अंतर मिटलं. त्या रात्री ओम पहिल्यांदा माझ्या ओठांवर विश्वासाने ओठ ठेवले. त्या रात्री आम्ही दोघं एकमेकांमध्ये हरवून गेलो. त्याच्या बाहूंमध्ये मला पुन्हा जिवंत वाटलं. त्यानंतर प्रत्येक संध्याकाळ मी त्याच्या श्वासात स्वतःला शोधत गेले. आमचं हे गुप्त नातं हळूहळू खोल होत गेलं. 2 आठवड्यांनंतर अजिंक्यने सुट्टी घेतली आणि आम्हा तिघांसाठी लोणावळ्याला ट्रिप प्लॅन केली. एक सुंदर रिसॉर्ट, हिरवळ आणि वाऱ्याने हलणारी झाडं, सगळं काही परिकथेसारखं. दिवसभर ट्रेकिंग, झरं आणि फोटो. पण रात्री अजिंक्य लगेच झोपी गेला. मी आणि ओम बाल्कनीत बसलो होतो. थंडीची झुळूक, चंद्रप्रकाश आणि आमचं गुप्त प्रेम. ओम म्हणाला, "आज तू फारच सुंदर दिसते आहेस." मी त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून म्हणाले, "ही रात्र आपल्या नावाने." आणि हळूहळू आमच्या ओठांमध्ये पुन्हा स्पर्श झाला. तो क्षण विसरता येण्यासारखा नव्हता. फक्त मी, ओम आणि आमचं गुंतलेलं शरीर. ती रात्र आमच्यासाठी नव्याने सुरू झालेलं एक स्वप्न होतं, जिथे कुणाचं अस्तित्व नव्हतं, फक्त आमचं नातं होतं.